जानेवारी महिन्यातच यंदाच्या हंगामातील कोकणचा राजा अखेर सांगली बाजारात दाखल झाला आहे. हापूस आंब्याच्या पहिल्या पेटीला तब्बल पाच हजार शंभर रुपये एवढा उच्चांकी भाव मिळाला आहे. कोकणचा राजा म्हणून ओळख असणाऱ्या हापूस आंब्याच्या पाच पेट्या फळ मार्केटमधील व्यापारी मुसालाल बागवान यांच्याकडे दाखल झाल्या असून पहिल्या पेटीला पाच हजार शंभर इतका उच्चांकी दर मिळाला आहे. यंदा आंब्याची आवक ही कमी असल्याने व्यापाऱ्यांना चांगला भाव मिळेल असे बोलले जात आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत आजपासून आंब्याच्या सीझनला सुरुवात होत आहे. पहिल्या पाच पेट्या कुणकेश्वर, देवगड आणि दोन पेट्या सिंधुदुर्ग या भागातून सांगलीच्या विष्णुअण्णा फळ मार्केटमध्ये दाखल झाल्यानंतर व्यापाऱ्यांनी या पेटीचं पूजन करत स्वागत केलं. यावेळी एकूण आलेल्या पाच पेटीपैकी पहिल्या पेटीला व्यापाऱ्यांनी बोली लावत उच्चांकी असा पाच हजार शंभर रुपयांचा दर घेतला आहे. आज पहिल्या दोन पेटीचे पूजन झाल्यानंतर आता नियमितपणे आंब्याची आवक ही सांगलीच्या बाजारात सुरू होणार आहे. कोकणातील हापूस आंब्याला सांगलीमध्ये मोठी मागणी आहे, त्यामुळे आता हापूस आंब्याच्या या सीझनला सुरुवात झाली आहे. दरम्यान यंदा हवामान चांगले असल्याने आंब्याची आवक वाढणार आहे. येत्या दोन ते तीन महिन्यात आंब्याची आवक वाढून सामान्यांच्या आवाक्यात दर येणार असल्याचे व्यापाऱ्यांनी यावेळी सांगितले.
च्या प्रमाणे सालाबादप्रमाणे यंदाही पहिल्या देवगड व रत्नागिरी आंब्याची आवक झालेली आहे. देवगडमधील कुणकेश्वर गावातील सागर सावंत यांच्या बागेतला माल आला होता. कमीत कमी पाच बॉक्स होते व मालवणचे राकेश तोडणकर यांच्या बागेतून एक दोन बॉक्स आले होते. एक नंबर मालाला पाच हजार पाचशे रुपये विक्री झाला व माल मार्केटमध्ये आमचे सर्व व्यापारी बंधूंनी सहकार्याने सगळ्यांनी माल एक दोन एक दोन बॉक्स घेतले आणि सालाबादप्रमाणे यंदाही माल चांगला आहे व वातावरण पण चांगलं आहे आणि यंदा मे महिन्यानंतर सर्वसाधारण बाजारभाव कमी होतील व सर्वसाधारण गोरगरिबांना यंदा आंबे भरपूर खाता येतील. आणि यावर्षी दरवर्षी परम पेक्षा जवळजवळ वीस ते बावीस दिवस अगोदर माल आलेला आहे, कारण की गेल्या वर्षी आंबा लेट झाला होता, म्हणून जे मागची जे कलमं आहेत ते कधी कधी लवकर पुरतात, त्यामुळं यंदा जरा माल लवकर आलेला आहे.